उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांना परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी चांगलाच दणका दिला असून गेल्या 4 दिवसामध्ये 1600हून अधिक कारवाया करत 10 लाखापेक्षा अधिकचा दंड वसूल केला आहे. याच कारवाईचा एक भाग म्हणून वाहतूक शाखेच्या माध्यमातून कर्ण कर्कश आवाज करणाऱ्या बुलेटांचा 56 सायलेन्सर, 50 फॅन्सी नंबर प्लेट व 20 प्रेशर हॉर्न शहरातील बारापत्थर येथे रोड रोलरने नष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे सागर देशमुखांच्या या कारवाईचा वाहतूक नियमांचा उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांनी चांगला धसका घेतला आहे. त्यामुळे वाहनधारकांनी वाहतूक नियमाचं पालन करण्याचं आवाहन परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी धुळेकरांना केलं आहे.
जे चालवतात त्यांना कशाला बोलताय? अहो, ज्या कंपन्या हे करतात त्यांना बोला ना. या कंपन्या बंद करा ना. ते वाले भी हो सकते हैं, तो इनको पूछेंगे सर को सवाल, ताकि ये इसके ऊपर तुरंत एक्शन हो. लोगों का जो चोरी सामान होता है वो भी मुझे पता चले सारी क्या. सर, ये अनलीगल तरीके से आया, कहाँ से आया सर ये? सर, बता सकते हैं सर? हाँ? ये यहाँ से साइलेंसर कितनी गाड़ियों का पता नहीं कितना अवैध है. ये सारे के ऊपर जांच भी होना चाहिए. ये लाते हैं कंपनी वाले, जो लाते हैं वो कंपनी ही बंद कर दो, तभी अच्छा हो जाएगा. सामान्य जनता को परेशानी है. साइड में हो जाओ, सभी साइड में हो जाओ.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule police. गेल्या 4 ते 5 दिवसापासून धुळे वाहतूक नियंत्रण शाखेकडून अगदी प्रभावी कारवाई केली जात आहे. जे वाहतूक नियमांचे उल्लंघन करतील त्यांच्यावरही कारवाई केली जात आहे. जसं की आवाज करणारे सायलेन्सर असो, फटाके फोडणारे सायलेन्सर असो, अशा बुलेटवरती किंवा फॅन्सी नंबर प्लेट लावणं असो किंवा ट्रिपल सीटवरती जाणारे लोक असो, रिक्षामध्ये 10 ते 12 मुलांना शाळेला घेऊन जाणारे अशा अनेक रिक्षा आहेत. त्याचप्रमाणे लायसन्स नसताना घेऊन जाणारे, वय कमी असताना वाहने चालवणाऱ्यांवरती आपण कारवाई करत आहोत. अशा एकूण मागच्या 4 दिवसामध्ये 1600हून अधिक कारवाया धुळे वाहतूक नियंत्रण शाखेने केलेल्या आहेत. त्याच्यातून जवळपास 10 लाखाचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. तरी माझे धुळेकरांना एक विनंती असेल, अशा प्रकारच्या वाहतूक नियमांचं उल्लंघन करू नका. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 5 जुलै रोजी धुळे वाहतूक नियंत्रण शाखेनं बारापत्थर येथे अशा कारवाईतून पकडण्यात आलेले बुलेटचे सायलेन्सर, जे मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाज करतात, अशा एकूण 56 सायलेन्सर्स आणि 50हून अधिक फॅन्सी नंबर प्लेट आणि 20हून अधिक प्रेशर हॉर्न्स नष्ट करण्यात आलेले आहेत. याच्या पुढेही अशीच प्रभावी कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे सर्व धुळेकरांना माझी एक विनंती असेल, वाहतुकीच्या नियमांचं पालन करा. आपण आपलं धुळे शहर अगदी सेफ ठेवूया. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.